नाशिकच्या त्र्यंबक रोडवरील ठक्कर डोम इस्टेट येथे सुरू असलेल्या निमा इंडेक्स औद्योगिक प्रदर्शनाला आज दुसऱ्या दिवशी अनेक नागरिकांनी हजेरी लावली. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यासह विविध क्षेत्रातील अधिकाऱ्यांनी निमा इंडेक्सला भेट देत प्रदर्शनात लावण्यात आलेल्या विविध कंपन्यांची माहिती समजून घेतली. निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांच्या अध्यक्षतेखाली निमा इंडेक्स 2024 या आंतरराष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. 4 दिवसीय या प्रदर्शनात नामांकित औद्योगिक कंपन्यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. उद्योग क्षेत्रासाठी हे प्रदर्शन म्हणजे सुवर्ण संधी मानली जाते. नवोदित उद्योजकांना प्रोत्साहन देणे, नवीन स्टार्टअपसाठी व्यासपीठ निर्माण करणे आणि उद्योगांना राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पोहोचवणे हा प्रमुख उद्देश मानला जातोय. तसेच या प्रदर्शनात कर्ज प्रकरणे, वेंडर नोंदणी आणि विविध तांत्रिक सत्रांचं आयोजन करण्यात आलंय. यामुळे उद्योगांना एकाच ठिकाणी अनेक सुविधा मिळणार आहेत. त्यामुळे पुढील 2 दिवस सुरू असलेल्या या प्रदर्शनाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेट देऊन उद्योजकांच्या प्रगतीला हातभार लावण्याचं आवाहन निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी केलं आहे. Bureau report, Nashik.